नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड पहिल्यावर चार दात, अजून 8 दिवसाची कच्ची, एकच नंबर टॉप क्वालिटीचा बच्चा आहे. 8 दिवसाची कच्ची, पहिल्यावर चार दात कारोड, पुऱ्या मापाची कारोडी, चार दात बच्चा, प्युअर टॉप क्वालिटी एबी जातीची, पुऱ्या मापाची कारोडी. कारोडीची क्वालिटी बघा, फुल ताकद कारोडी, कच्ची कालोड, भादे गणी कास लावली कारोडी हे, पुऱ्या मापाची कारोडी, कलर क्वालिटी एकच नंबर टॉप क्वालिटीचा बच्चा आहे. पहिल्यावर चार दात, 8 दिवसाची कच्ची कारोड, कारोडीची एकच नंबर जात पोत एकच नंबर, काढली कंडिशन एक नंबर आहे कारोडीची, ब्रँड आहे ओरिजिनल टॉप क्वालिटीचा, जात प्युअर ABSमध्ये, कच्ची कालोड, सडपार नेतळ चारच सडे, मोठ्या मापाची कालोड आहे, कलर एकदम फास्ट आहे ओरिजिनल. व ही पण मांडीवरील 10-12 दिवस बाकी. ही दुसऱ्यांदा सहा दात कारोडी, सहा दात दुसऱ्यांदा 10-12 दिवस बाकी. ही प्युअर प्युअर टॉप क्वालिटीचा बच्चा आहे, सहा दात कारोड. हे हे बी एकच नंबर टॉप क्वालिटीची वासरी, 10-12 दिवसाची कच्ची कारोड आहे, दुसऱ्यांदा आहे. सडपारून एकदम मोकळी हे, कलर बिलर एकदम फास्ट आहे कारोडीचा, मोठ्या मापाची कारोडी पण खाली मोकळ्या पाण्यात कच्ची कारोड 10-12 दिवसाची. हे चार ठिकाण चार सडक नितळी 10-12 दिवसाची कच्ची. ही ताजी खाली झालेली, 7 दिवस खाली कालोड, सध्या 14 लिटर ताजी खाली झालेली, सध्या 14 लिटर, आज 7वा दिवस खाली होऊन. पुऱ्या मापाची गाय, दातार 6 दात कुण्या कडकुण्या करती, मोठ्या मापाची गाय प्युअर ABSमध्ये, खाली कालोड झालेली, ताजी खाली झालेली, खाली कालोड, प्युअर टॉप क्वालिटी ABS जातीची कारली, दुसऱ्या हाताची कडद कुण्या करते दाताला, सध्या 14 लिटर, आज 7वा दिवस खाली होऊन. क्वालिटीची गायची क्वालिटी बघा, दुसऱ्या अंदाजे कडकुण्या करते, एकच नंबर काल कलर एकच number, white beauty pure top क्वालिटीची, साडेपाच निर्मळ, मोठ्या मापाची गाय, मोठ्या मापाची गाय, 17 एक लिटर दूध देईन गाय 2-3 दिवसात. हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 3 गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.